नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आजच्या या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण एक महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेऊया. शेतकऱ्यांचे उत्पन्न कसे वाढणार, काय तरतुदी समजून घ्या. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी काल बजेट मांडताना शेतकऱ्यांसाठी अनेक घोषणा केल्या. शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवण्यावर कसा फोकस करण्यात येईल, सरकारचे प्लॅन काय, चला तर जाणून घेऊया. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी बजेटमध्ये शेतकऱ्यांसाठी अनेक घोषणा केल्या. बजेटमध्ये पिकांचे उत्पादन वाढवण्यावर फोकस करण्यात यायला अर्थमंत्र्यांनी नैसर्गिक शेतीला प्रोत्साहन देण्यावर भर दिला आहे. पुढच्या 2 वर्षात 1 कोटी शेतकऱ्यांना नैसर्गिक शेतीसाठी मदत केली जाईल. 10,000 बायो इनपुट सेंटर बनवले जातील. त्यातून शेतकऱ्यांनी वेगवेगळ्या प्रकारची मदत मिळेल. डाळी आणि तेलबिया क्षेत्रात आत्मनिर्भर बनण्यावर फोकस असेल. सप्लाय चेन उत्तम बनवण्यासाठी क्लस्टर बनवले जातील. नैसर्गिक शेतीवर फोकस केला जाईल. कृषी संशोधनात सुधारणा करून सरकारच्या पिकांचे उत्पादन वाढवण्यात मदत होईल. उत्पादन आणि उत्पन्न वाढवण्यावर शेतकऱ्यांसाठी मार्गदर्शन करण्यात येईल. सरकार भाज्यांचे उत्पादन वाढवण्यावर भर देईल, असं अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी म्हटले. उत्पादन वाढवण्यासोबतच स्टोरेज आणि मार्केटिंगवर भर दिला जाईल. शेतकऱ्यांसाठी केंद्र सरकार राज्यांसोबत मिळून डिजिटल पब्लिक इन्फ्रास्ट्रक्चर वाढवणार. शेतकऱ्यांच्या उत्पादन वाढ करणे यामागील लक्ष आहे. यावेळी बजेटमध्ये आधी घोषणा केलेल्या योजनांचा समावेश करण्यात आला आहे. नैसर्गिक शेतीत पुढच्या 1 वर्षात 1 कोटी शेतकरी जोडले जातील. सरकारचा फोकस शेंगदाणे, सूर्यफूल आणि सोयाबीन पिकांवर असेल. कोळंबी उत्पादन वाढवण्यासाठी शेतकऱ्यांना मदत केली जाईल. धन्यवाद.